माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये पुढील निवेदन करतोय. विकसित महाराष्ट्र 2047. राज्य शासनाने 100 दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक 6/5/2025 ते दिनांक 2/10/2025 या कालावधीत 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र 2047 करता विजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र 2047चे विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र 2047, मध्यमकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र 75 व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय 16 गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक व सुशासन असे 4 प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राथम्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक 18 जून 2025 ते 17 जुलै 2025 या कालावधीत घेण्यात येत आहे. या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मी आपणास निवेदन करतो की सर्व सन्माननीय सदस्यांनी आपल्या समाज माध्यमांद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र 2047च्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या QR code व लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व सन्माननीय सदस्यांनी स्वतः तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र 2047 बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या QR कोडवरून व्हॉट्सअप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. तसेच आपल्या सर्व दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी निवेदन केलं, त्या निवेदनावर मी बोलायला उभा नाही, मला माहिती आहे त्यावर बोलता येत नाही. पण अध्यक्ष महोदय, या सभागृहाची एक प्रथा आहे, परंपरा आहे, नियम आहे की ज्या वेळेला एखादा अधिवेशन सुरू असताना एखादा धोरणात्मक निर्णय सरकारला जाहीर करायचा असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर, सदस्यांसमोर धोरणात्मक निर्णय जाहीर करावा लागतो, हा नियम आहे. पण आजकाल ह्या नियमाची पायमल्ली होतीये आणि ती पायमल्ली बाहेर होते एवढं नाही तर विधिमंडळाच्या आपल्या अखत्यारीत असलेल्या आवारामध्ये सुद्धा होतीये. हे जे आता व्हिजन डॉक्युमेंटचं सांगितलं, याची अनाउन्समेंट आता सरकार करतंय, आज आपल्या विधानसभेच्या आवारामध्ये आपण राऊंड मारा, त्याची प्रसिद्धी, त्याचे बोर्ड, त्याचे फ्लेक्स आताच लागलेले आहेत. म्हणजे या सभागृहाचा काय तुम्ही मान अधिकार काय शिल्लक ठेवणार आहात का नाही? का आपलं तुमच्या मनाला वाटेल, तुमच्याकडे सरकार आहे म्हणून तुम्ही वाटेल ते करू शकाल? आणि म्हणून हा माझा पॉईंट ऑफ प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय, की अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय अधिवेशन सुरू असताना सरकार जाहीर करत असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर, सदस्यांसमोर करावा लागतो, की जो आत्ता उपमुख्यमंत्र्यांनी केला. त्याच्या अगोदरच तुम्ही बोर्ड लावत असाल तर मग कशा करता इथं तुम्ही निवेदन करताय, कशाला सभागृहाचा वेळ घेताय? तुमच्या मनाला वाटेल तसं तुम्ही काम करायला सुरुवातच केली असाल. हा माझा पॉईंट ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय, प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, जो पॉईंट ऑफ प्रोसिजर त्यांनी दिलेला आहे त्याच्याबद्दल मला पण काही माझी भूमिका आणि सरकारची भूमिका सांगायची. हे आपण राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण केले 18 जून पासून 17 जुलैपर्यंत. 30 तारखेला आपलं अधिवेशन सुरू झालेलं आहे. अधिवेशनाच्या आधीचाच हा निर्णय कॅबिनेटचा, राज्य सरकारचा, महायुती सरकारचा असल्यामुळं त्या आधी कॅबिनेट आम्ही असं नाही केलं 30 जूनच्या नंतर निर्णय जाहीर केलेला नाही. अधिकची माहिती दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना व्हावी त्याकरता हे निवेदन दिलेलं आहे. आम्हाला कुठेही कुणाचाही अवमान करा. बाबा, एक तिथं विदेशी मद्य किरकोळ विक्री शॉप आहे. मला सभागृहाला एक गोष्ट सांगायची की 1900 जवळपास 72 पासून आपण कधीही पण नवीन दुकानं महाराष्ट्रामध्ये दिलेली नाही. पण साधारण बाकीच्या राज्यांमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये तर दरवर्षी 3% दुकानं जास्तीची देत राहतात. आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे बदल करत नाही. मात्र काहींना एखाद्या ठिकाणी दारूचं दुकान असेल पूर्वीच्या काळामध्ये दिलेलं आणि त्याचं स्थलांतर करायचं असेल तर त्याला मात्र राज्य सरकार नियमाप्रमाणे परवानगी देतं. ज्या काही गोष्टी असतात बाबा, तिथून शाळा किती लांब असली पाहिजे, इतर काही गोष्टी किती लांब असल्या पाहिजे, त्याच्यामध्ये ते बसत असेल तर अध्यक्ष महोदय त्याला परवानगी त्या बाबतीमध्ये दिली जाते. आणि तिथं रेस्टॉरंट बार सुरू झालेले आहेत हे ते म्हणतात ते बरोबर FL3ची, पण त्यांनी सांगताना असं सांगितलं की बाबा ते तिथं त्यांना रेस्टॉरंट बारला परवानगी दिलेली असली तरी ते तिथं वेगळे काही गोष्टी करतायत, दारू म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट करतायत असं काही सांगितलंय. त्याच्याबद्दल एक्साईजचे लोकांना पाठवलं जाईल, तिथं स्क्वॉड पाठवलं जाईल अचानक आणि ते तपासलं जाईल, किंवा कलेक्टरला पण त्याच्याबद्दलची माहिती किंवा आमचे SP पण तिथं असतात त्यांच्याकडनं पण ती माहिती ही निश्चितपणे घेतली जाईल. पण हे जो काही आमच्या प्रशांतजींचा आग्रह आहे की आम्ही महानगरपालिकेने ठराव केला तर लगेच तुम्ही दारूबंदी करा, वास्तविक महानगरपालिकेला पूर्णपणे अशा प्रकारचा ठराव करण्याचा अधिकार कुठे दिलेला नाहीये. त्याच्यामध्ये काही आपण प्रोसिजर केलेली आहे, साधारण किती महिलांनी मागणी करायची, मग तालुक्याचं ठिकाण असेल तर त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे, जिल्ह्याचं ठिकाण असलं तर काय असलं पाहिजे, महानगरपालिकेचं ठिकाण असलं तर काय असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची साधक बाधक चर्चा होते. आणि पूर्णपणे दारूबंदी केली तर असाही एक अनुभव आला. मी दारूबंदी म्हणजे दारू सुरू करायचं समर्थन करतोय असं कृपा करून सभागृहातल्या कुणी सन्माननीय सदस्यांनी ध्यानामध्ये म्हणजे असं मानू नये, पण दारूबंदी एखाद्या भागात पूर्ण असली, आज देशामध्ये पण काही काही राज्यामध्ये दारूबंदी आहे, परंतु तिथून वेगळ्या मार्गाने एवढी मोठ्या प्रमाणावर दारू पुरवली जाते, हातभट्ट्या तिथं वाढल्या जातात, मग त्याच्यातनं वेगवेगळे प्रकार होतात, त्याच्यातून कधी कधी मनुष्यहानी त्या बाबतीमध्ये होती. अशा प्रकार कुठल्याही परिस्थितीत आपल्या पण महाराष्ट्रात काही भागामध्ये तशा प्रकारे घडलेले आहेत. ह्या गोष्टी घडू नये, दारू तर कोणी पिऊ नये ह्याच मताचा आम्ही लोक आहोत, परंतु आपण म्हणून चालत नाही, कारण प्रत्येकाला आपलं आपलं स्वातंत्र्य आहे आणि त्याच्यामुळं जे काही नियमावली केलेली आहे त्या नियमाच्या अधीन राहून ते त्या गोष्टीचा वापर करत असतील तर त्याला कुठलं बंधन त्या बाबतीमध्ये नाही आहे. ही पण गोष्ट मी सभागृहाला लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. आणि प्रशांतजी ठाकूर आणि त्यांच्या मार्फत राज्याला पण सांगू इच्छितो की असं कधीही महानगरपालिकेने ठराव केला म्हणून दारूबंदी त्या ठिकाणी केली जाईल असं कधी होणार नाही. त्याच्याबद्दल महानगरपालिकेला तसा अधिकार नाही. मध्ये असंच एक लक्षवेधी आली होती आणि त्याच्यात सांगितलं 2-2 2.5-2.5 हजार लोकांच्या सोसायटी असतात, सोसायटीने ठराव केल्यानंतर ते तुम्ही बंद केलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण तसं करू शकत नाही. तिथं कमर्शियल जी काही दुकानं असतात त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या परवानग्या घेऊन काय विकावं काय विकू नये नियमाप्रमाणे, त्या नियमाचं त्यांनी पालन केलं का नाही एवढ्या गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये बघत असतो. ही पण बाब आपण लक्षात घ्यावी. आणि सहज मी सभागृहाला सांगू इच्छितो की आपल्या इथं राज्यामध्ये 2 जिल्हे आपण कोरडे जिल्हे जाहीर केलेले, एक म्हणजे वर्धा आणि दुसरा म्हणजे गडचिरोली. आणि ते वगळता 338 तालुक्यामध्ये 108 तालुक्यात आज एक देखील अशा पद्धतीचं दुकान नाही आहे आणि राज्यात फक्त 1713 विदेशी मद्य विक्रीची दुकानं त्या बाबतीमध्ये आहेत. बाकीचं जर आपण बघितलं लोकसंख्येचा विचार करता तर तेलंगणामध्ये लोकसंख्या ज्या प्रकारे आहे त्या लोकसंख्येच्या मागं मोठ्या प्रमाणावर दारूची दुकानं वेगवेगळ्या भागात आहे आणि ह्याच्यातून उत्पन्न मिळतं असं नाही, परंतु जर ती दुकानं नाही दिली म्हणजे त्या भागामध्ये तर हातभट्टीचा धंदा वगैरे हे गोष्टी वाढतात, तेही वाढू नये म्हणून पोलीस यंत्रणा नेहमी सतर्क असते. परंतु अध्यक्ष महोदय, आपण पण जळगाव जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करता, आपल्याला पण माहिती आहे फार त्याच्यामध्ये काटेकोरपणे लक्ष ठेवावं लागतं. मी सभागृहाला प्रशांतजींच्या प्रश्नाला उत्तर देताना एवढंच सांगेन की ह्या बाबतीमध्ये जे काही नियम आहेत, नियमावलीच्या बाहेर जाऊन तिथं काही प्रकार चाललेले असतील तर ते बंद करण्याच्या करता राज्य सरकार पूर्णपणे कारवाई करेल.
नाही, मला वाटतं, ऐका ना, ऐका ना, मला वाटतं मंत्री महोदयांनी या राज्याकरता संपूर्ण एक्साईजचा नियमावलीच सांगून टाकलेली आहे, त्याच्यामुळे आता कुठला प्रश्न नसेल. वेळ खूप झालाय.
छोटे प्रश्न आहेत, माझ्या लक्षवेधीला न्याय मिळावा. अध्यक्ष महोदय, सन्मान्य दादांनी अतिशय विस्तृतपणानं उत्तर दिलंय. मी असं आहे की मुंबईचं एक शॉप तिकडे येतं बंदी झाल्यामुळं आणि त्याचा फायदा घेतला जातो. इतका काळ तिथल्या लोकांनी ठेवली, त्या लोकांची इच्छा आहे म्हणून तर दारूबंदी मर्यादित राहिली दारूची विक्री. पहिल्यांदा दुकान उघडलं गेलेलं आहे. माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी ग्रामपंचायतीचं क्षेत्र महापालिकेत झालं, दादांनी सांगितलं बदलतं, कायद्यामध्ये त्याची प्रोव्हिजन केली पाहिजे. आपण नगरपंचायतींच्या नगराध्यक्षांच्या विरोधात अविश्वास ठराव आले, नगरपंचायतीच्या कायद्यात प्रोव्हिजन नव्हती, ते सगळे अविश्वास ठराव रद्द झालेले आहेत. कायदा करावा लागला. या.